नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. अतिक्रमण विभागामार्फत ऐरोली तोडक कारवाई. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नोटीस देऊनही संबंधितांनी नोटिसाची दखल न घेतल्यामुळे अनाधिकृत बांधकामाविरोधात नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निर्देशनानुसार व अतिरिक्त आयुक्त परिमंडळ 2चे डॉक्टर राहुल गेटे यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली अतिक्रमण विभागाने सेक्टर नंबर 4 मधील H 28, G 114, G 74, G 110चे अनधिकृत आरसीसी बांधकाम जी विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अंकुश जाधव, कनिष्ठ अभियंता संदीप म्हात्रे यांच्या उपस्थितीत निष्कासित करण्यात आले. ऐरोली विभागातील अतिक्रमणचे अधिकारी, कर्मचारी, अतिक्रमण विभागाकडील पोलीस तैनात होते. यापुढे पुढील अशा प्रकारे अतिक्रमण विरोधी कारवाई अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे अतिक्रमण विभागाकडून सांगण्यात आले. Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.